नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिमुसळधार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे जोर थोडा जास्त राहील. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राधानगरी सर्वत्र या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असून वडापेठ, पुरंगड, लांजा जोरदार पाऊस आणि रत्नागिरीमध्ये देखील अतिवृष्टी सदृश्य पाऊस. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या सर्व परिसरामध्ये जोर जबरदस्त वाढत आहे. दिवेघर, गोरेगाव मुसळधार पावसाची शक्यता असून रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, रोहा, नागोठाणा, काशी, रेवदंडा सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली जबरदस्त जोर वाढतोय. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली तसंच पालघर या सर्व परिसरामध्ये किनारपट्टीच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये अतिमुसळधार पाऊस असून काही भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये वाढत आहे. सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड तसेच मालेगाव, मनमाड, येवला जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच या ठिकाणी निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, वावी, मिरगाव, सिन्नर तसेच डुबरे, त्रेडे, पांढुर्ली, देवळाली सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय पुढील तीन दिवसामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्याकडे बघितलं तर जुन्नरकडे, मंचरकडे, चाकणकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा राहील. लोणी, काळभोर, वाघोली, शिक्रापूर तसेच राहू हा जो काही परिसर आहे, केडगाव, मिरा, जेजुरी, मारगाव या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. पुणे, सासवड या ठिकाणी जोरदार पाऊस. पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. दारी, सुसगाव, पुनावळे, शिंदे, चाकण, आळंदी, वाघोली जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. मात्र लोणंद, फलटण, बारामतीकडे जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगवडे मुसळधार पाऊस आणि कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता.
या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. इंदापूर, अकलूज, पेलू मध्यम स्वरूपाचा, पंढरपूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र परांडा, बार्शी, कुरुडवाडी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकते. माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. जत संक मध्यम सरी आणि सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची अथणी मध्यम स्वरूपात, तासगाव, कुचिनागज, विटा, मायणी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून कोल्हापूरकडे जोर जास्त राहील. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, खिनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा आणि अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. कोकरूड, मलकापूर, परोळा तसंच संगरूळ, इस्पुर्ली हा जो काही परिसर आहे, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी सर्वत्र जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे, जोर वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर धाकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तापूर सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता. गंगापूर, वैजापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे दौलताबाद, एलरगोफाय, देवगड, नूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र जोरदार पाऊस. फुलंब्री, विरमगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा जनता सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलाफांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र मुसळधार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये. तर वडीगुद्रा, मजगाव, शोता, मंगळूर, उमापूर सर्वत्र जोर वाढलेला आहे. गेवराई, उमापूर हा जो काही परिसर आहे बीड जिल्ह्याचा, गेवराई, उमापूर जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोर वाढलेला आहे. शिरसाळ, तळेगाव, वडवणी, बीड, कोकरमोह जोरदार पाऊस. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता असून लातूरमध्ये सॉरी या ठिकाणी धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पाऊस. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूर मुसळधार पाऊस. आणि लातूरमध्ये जर बघितलं तर मुरुड, घाटेगाव, लातूर, रैनापूर, बोडखा, लातूर रोड, शिवणपाल सर्वत्र जोरदार पाऊस. खोंड, बाडा, औसा, किणीथोट, अचोला सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. पुढील तीन दिवसामध्ये अहमदपूर, बर्दापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये आहे. आणि परभणीमध्ये परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. झरी, पुरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, धर्माबाद, लोहा बुजुर्ग, कौठा, नरसी सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. आणि हिंगोलीकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. मराठवाड्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि अतिवृष्टी सदृश्य पाऊस विदर्भात आपल्याला बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याकडे नागपूरमध्ये जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि भंडाराकडे भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, वारशा, सोली, कंधारी अतिमुसळधार पाऊस. दक्षिणेला मध्यम सरी आणि गोंदियामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस. गोंदिया, लांजी, वारासोनी, बालाघाट, साकोली, देवरी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र जोर वाढत आहे. आणि चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच रुई, चवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस, दरवा, नेड ह्या जो काही सर्व परिसर आहे, यवतमाळ, कलाम, जोधमाळ सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे जर बघितलं तर वर्धा, केलझर, सेलू, तुळजापूर सर्वत्र जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. देवळी, कोल्हापूरकडे देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. लाडघाट, वाधोना, अरबी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. अमरावतीकडे देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता. अमरावती, चांदूर, मोजरी, मोर्शी, वरुड, नरखेडा, अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर जास्त वाढलेला आहे. वाशिमच्या उत्तर भागाकडे मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेडा जोर वाढत आहे. रिठा, रिसोड मुसळधार पाऊस. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, मो बुलढाणा, मोटाला, खामगाव सर्वत्र जोरदार पाऊस. जोर जास्त राहील चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव या ठिकाणी. मलकापूर, जळगाव, जामोद मुसळधार पाऊस राहील. आणि खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै रोजी जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, जानोरी, फ हिरा हिरापुरा, यावल, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोल जोरदार पाऊस. पाहूर, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, अंजंगनावरी, कापडणे, कोसंबी, अंजले सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. साक्री तालुक्याकडे देखील जोर वाढलेला आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदीखेडा सर्वत्र मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबार, शहादा, तळोदा, कलकुवा, करणी, नावपूर्वी, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.